नमस्कार मित्रांनो, आजच्या व्हिडिओत आपण पाहणार आहोत ओंकारेश्वर प्रीमियर लीगची final match.
आता आलेले आहेत Miracle Boys चे कप्तान. बघू आपल्या संघासाठी किती धावा करतायत.
Black cobra, black cobra.
एक रन.
तू डिसिजन घेऊ शकत नाही.
नो आहे, नो नो आहे रे, नो आहे. दोन आहे आताचे, दोन. नो आहे आता. काय तू? कोणो डॉट बॉल आहे. एक रन, एक रन. बबलूला काय बॉल हातात येत नाही. वाईड बॉल, वाईड आहे, एक रन. Dot ball. Shot, एक रन. सावकाश सावकाश मथुर.
काय नाही रे.
बकासूर आलेला स्ट्राईकवर आता. गुड्डू महाकाल. वाईड आहे, वाईड आहे. काय त्यांना समजत नाही. एक रन. अरे बॉल वाईड आहे. एक रन. अल्टी पल्टी शॉट.
रन समोरून गोलंदाजी करतील.
आउट आहे, आउट आहे. बाब्या आलेला, बाब्या. आवाज काय बाबा, वाईड आहे, वाईड. बॉल फिरवला पण नागती बघूया काय करतात आता. आवाज कुठचा बॉल कुठचा मारायला.
ओव्हर चौथी घेऊन येतील. सोहमनी बॉल टाकलेला आहे बाबाला.
एक रन.
एक रनासाठी तो बॉल टॅप करून घालवलेला आहे.
नाही रे, not out. विवेक गायकर यांनी सिक्स मारलेला आहे. धावसंख्या झालेले 20. आता आलेलं धडाड. अरे
बॉल आणि
पोटामुळे काही जमलेलं नाहीये,
हॅट्रिक फायनल.
पोटामुळे काही जमलेलं नाही.
कॅप्टन विकी हे आता गोलंदाजीसाठी आलेले आहेत. पहिला बॉल टाकतील ते सागर याला. सागर यांना टाकलेला पहिला बॉल सागर यांना कळलाच नाही.
ओ बॅट तुटलेले आहे अशा प्रकारे.
विकी दुसरा बॉल टाकतील. सुंदरसा मारलेला टॅप
ओ विवेक ने उलटा विवेक. ओ 100% योगदान देत आहेत. अरे एक
रन दिलेला आहे. सुंदर
नाही यार, जरासा उकला.
5 बॉलात त्यांनी फक्त 2 रन दिलेले आहेत.
No no ball, dot ball.
आणि आपल्या संघाला जिंकण्यासाठी काय करतायत ते पाहूया. सुंदर असा सज्ज
No आहे, नो आहे, नो आहे.
दुसरा बॉल पुन्हा टाकतील बाब्या.
वाईड.
तिसरा समोर त्यांच्या वाघासारखे उभे राहून स्कोर बनवण्याच्या प्रयत्नात आहेत आणि एक एक फटका जमा करत आहेत आणि 20 रनाच्या पिछाडीवर.
एक रन. आउट.
सुंदर सुंदर अशी विकेट किपिंग सचिन पाटील यांची.
हे नो बोलायला तर आहे.
सोमदास त्याला प्रतिउत्तर करेल. सुंदर असा मारलेला शॉट.
नाही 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 नाही, रन नाही, रन नाही, डॉट बॉल.
आभार यांची सुंदर अशी
ओ डॉट बॉल. काय करतायत? ओ गोल.
सागर आणि सोहमच्या पायातून जाऊन स्टंपाला लागून सामन्याचा हा भार आता ते स्वतःच्या खांद्यावर घेत आहेत आणि ओव्हर टाकून कशा विकेट मिळवायच्या या प्रयत्नात ते आहेत.
शाबास. आणि मॅचचा दबाव त्यांच्या डोक्यावर असल्या कारणाने ते दोन वाईट टाकले असतील. सुंदर असा टॅप, सुंदर असा गटाला हरवायचा प्लान संकेत गडशी यांचा.
त्यांची टीम आलेली आहे संगमेश्वरी.
तीन वाईट हे त्यांच्या संघाला खूप भारी पडू शकतात. नाही पाहायला पाहिजे गरज आहे.
ओ डॉट आहे.
गिरीश कारण बॉल 9 रनाची गरज. सुंदर असा गिरीशचा बॉल गणेश
बॉल आहे, बॉल आहे, बॉल आहे, बॉल. पंच बघणार बरोबर. संकेत, संकेत पंच बघणार. ओ हो हो हो.
ओव्हरसाठी सज्ज आणि हा सुंदर असा प्लेस करून शेवटचा बॉल टाकतील गिरीश हे.
शेवटचा बॉल आहे.
आता असं वाटतंय गोट्या चालल्या आणि हंटर फुटला. सुंदर असा प्लेस आणि सुंदर अशी धावसंख्या. हॅलो, सुंदर असा गणेशचा टॅप, सुंदर अशी खेळी. पहिल्या मॅच पासून ह्याच खेळच्या दमावर, टॅपच्या दमावर त्यांनी आपल्या टीमला फायनलला आणलेला आहे. हॅलो हॅलो, सुंदर असा पुन्हा एकदा मारलेला दोनचा शॉट. सुंदर असा Jay Hanuman पॅकर्स यांचा बळ हनुमान,
ए जिंकल्यावर आतमध्ये यावे, त्याच्या आधी कोणी येऊ नये.
Jay Hanuman पॅकर्स यांचा बळ हनुमंताच्या गधेसा.
6-4 आला 2.
सुंदर असा पुन्हा मारलेला टॅप आणि ही मॅच
हनुमान पॅकर्स इथे विजयी झालेला आहे. डीजे हा दोन आला. डीजे जय श्रीराम गाणं लावले डीजे वाले.
बाजार संकेत गडशी यांच्याकडून असेल. सुभाष गडशी हे कॉर्नर असतील.
Miracle बॉयचे सचिन पाटील कुठे असतील तर त्यांनी डान्स.
On fire.
खेळ म्हटला म्हणजे त्यात हार जीत आलीच. यावर्षीची फायनल होती Jay Hanuman Packers versus Miracle Boys. दोन्ही संघ खूप चांगले खेळले, तरी विजेता एकच असतो. यावर्षीचा विजेता ठरला Jay Hanuman पॅकर्स. माझ्याकडून दोन्ही संघांना खूप शुभेच्छा आणि असंच जोमाने भेटूया पुढच्या वर्षी. आणि ही व्हिडिओ जर तुम्हाला आवडली असेल तर व्हिडिओला नक्कीच लाईक करा आणि आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा.